यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय वाघ सर, ज्येष्ठ शिक्षक Shri Jadhav sir, Mahajan sir, Wagh madam, Shinde madam, Patil sir, Shirole sir, आपले युवराज निकम सर आणि वाल्मिक मामा व इथे जमलेले माझे विद्यार्थी मित्र, आज आपण महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, शिक्षण मंत्री, ऊर्जा मंत्री असे अनेक पद विभूषित केलेले महाराष्ट्र राज्यासाठी, जनतेसाठी एक मानाचं स्थान असलेलं व्यक्तिमत्व पप्पासाहेब यांच्या जयंतीसाठी आपण जमलेलो आहोत. त्यांची जयंती जवळजवळ त्यांच्या एकोणावीसशे ब्याण्णव पासून का कालत्यांमध्ये जे सुप्त गुण आहेत त्या गुणांची वाढ व्हावी, ग्रामीण भागातून शेतकऱ्याच्या कामकरी मुला कामकरी लोकांच्या मुलांमध्ये ते गुण प्रोत्साहित व्हावेत आणि त्यांचा विकास व्हावा आणि त्यांनी जीवनामध्ये त्यांच्या जीवनात प्रकाश मिळावा आणि त्यांना प्रेरणा मिळावी, हा हेतू स्वर्गीय पप्पासाहेबांचाच होता. कारण ते स्वतः एक शेतकऱ्याचं मूल होतं आणि त्या काळात पन्नास आजपासून चाळीस पन्नास वर्षापूर्वी मालेगावमध्ये आज भरपूर डॉक्टर आहेत, गल्लीबोळा डॉक्टर आहेत, पण त्या काळात तेच एकमेव डॉक्टर होते. आणि ते असे डॉक्टर होते की त्यांनी मानवता पाहिली. आजचा डॉक्टर आणि त्या पप्पासाहेबांचा डॉक्टर व्यवसायामध्ये फार मोठा फरक आहे, खूप मोठा फरक आहे. डॉक्टर साहेबांनी ग्रामीण भागामध्ये अनेक शेतकरी वर्ग यायचे, कामगार वर्ग यायचे, त्यांची सेवा करायचे पप्पासाहेब, त्यांचा आजार बरा करायचे. त्यांचा वैद्यकीय व्यवसाय हा फक्त सेवा धर्म म्हणून होता, सेवा म्हणून करायचे ते. त्यांनी त्याच्या मागे दुसरा कुठलाही हेतू पाहिला नाही. जर एखादं पेशंट आलं त्याला मोठ्या प्रेमाने ते तपासायचे, त्याला इंजेक्शन द्यायचे, एवढेच नव्हे फी घ्यायचा तर विषय सोडा, तर ते जेव्हा तो शेतकरी किंवा ते दाम्पत्य किंवा ते रुग्णाचे पेशंटचे आई वडील जेव्हा घरी जायचे तेव्हा पप्पा त्यांना विचारायचे की तुझ्याकडे भाड्याला पैसे आहेत का, तू घरापर्यंत पोहोचू शकतो का, नसेल तर हे पैसे घेऊन जा. म्हणजे ही कल्पना आपल्या बुद्धीला आज पटत नाही, कारण आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये भरमसाठ व्यावसायिकपणा सुळसुळाट होऊन गेला व्यावसायिकपणाचा. आणि अशा अशा क्षेत्रामध्ये सुद्धा पप्पांनी देव माणूस म्हणून काम केलेले. शैक्षणिक क्षेत्रामध्ये पप्पांनी लहानपणापासूनच अतिशय खडतर पद्धतीने शिक्षण घेतलं. आपण कल्पना करू शकत नाही इतकं भयानक खडतर पद्धतीने शिक्षण घेतलं. त्यांना सायकल काय, त्यांनी पायी जाऊन शिक्षण घेतलेले. मला जो त्रास झाला शिक्षणाचा तो येणाऱ्या पिढीला त्रास होऊ नये, गोरगरिबाचे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जवळच शाळा मिळावी सर्वांचा विकास व्हावा हा हेतू पप्पांनी त्यांच्या जीवनामध्ये ठेवला. आणि ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये शिक्षणाचं अत्यंत महाकाय वृक्ष आज आहे. कर्मवीर भाऊसाहेब हिरे स्मरणिका समिती ट्रस्टच्या माध्यमातून, या ट्रस्टच्या माध्यमातून पप्पांनी अनेक शाळा उघडल्या, अनेक कॉलेजेस उघडले आणि त्यांचीच धुरा, त्यांचंच रूप, त्यांचीच धुरा आता आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रसाद बापूसाहेब सांभाळत आहेत. पप्पासाहेबांनी आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्यासाठी महान योगदान केलेले आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद.